नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. मराठवाड्यासह इतर जिल्ह्यात शेतकऱ्यांची परिस्थिती आपण सर्वजण जाणतो. या अतिवृष्टी, पूर आणि आपत्तीमुळे हजारो कुटुंबांचे संसार वाहून गेले, शेतीतली पिके नष्ट झाली. शेतकरी बांधवांचा आत्मविश्वास अजूनही ठाम आहे. आपल्या प्रत्येकाची मदत त्यांना पुन्हा उभं पुन्हा उभं राहण्यासाठी मोठा आधार ठरते आहे. मला अभिमान आहे पिंपरी चिंचवड शहरातल्या माझ्या भोसरी मतदारसंघातल्या प्रत्येक माझ्या लोकप्रतिनिधींच्या, प्रत्येक माझ्या सहकाऱ्यांचा, दो महापौर असतील, स्थायी समिती चेअरमन असतील, सगळे माझे नगरसेवक असतील, या सगळ्यांनी, त्याचबरोबर माझ्या श माझ्या मतदारसंघातले उद्योजक असतील, माझ्या मतदारसंघातले नागरिक असतील, माझ्या संद मतदारसंघातले बिल्डर्स असतील, वेगवेगळे व्यावसायिक असतील, यांनी एक हात मदतीचा या माध्यमातून भरीव अशी मदत काही दिवसापूर्वी आम्ही एकाच दिवशी जवळजवळ पन्नास एक्कावन्न गाड्या आम्ही मदत केली. आणि त्याच्यानंतर आम्ही असं ठरवलं की या शेतकऱ्यांना आपण गोदान करायचं. जसं आम्ही कोल्हापूरला केलं होतं, सांगलीला केलं होतं, तसं इथं करण्याचं आम्ही ठरवलं. आणि मग त्याच्यासाठी सुद्धा मग हे सगळे माझे सहकारी जे आहेत, भारतीय जनता पार्टीत काम करणारे माझे पदाधिकारी असतील, आमचे सगळे नगरसेवक असतील, प्रमुख पदाधिकारी असतील महानगरपालिकेतले, आमचे प्रमुख कार्यकर्ते असतील, माझ्या शहरातले सगळ्यात माझ्या मतदारसंघातले जे सगळे सगळ्यात माझे भावनिक जे मतदार आहेत, जे भावनाविवश म्हणजे मदत करतात, त्या सगळ्यांनी ठरवलं आणि आज आम्ही एक मोठं पाऊल परत पुढं जातो लोकांना मदत करण्यासाठी. ती मदत नाही, ती आपलं कर्तव्य आहे, ती कर्तव्य आहे आणि ती कर्तव्य आपली जबाबदारी आहे. हे संकट त्यांचं आहे तसंच ते आपलं आहे. आणि या भावनेतनं माझ्या मतदारसंघातल्या सर्व नागरिकांनी मिळून आम्ही ठरवलं गोदान करायचं. पहिल्या टप्प्यात आम्ही शंभर गाई चोवीस तारखेला म्हणजे आपल्या भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी आम्ही देतो. तर त्या गाई देण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या दिवशी तिथे यावं. आपण त्या गाई त्या तिथले लोक येणार त्यांना आपण ते शंभर गाई देणार आहेत पहिल्या टप्प्यातल्या. त्या गाईबरोबर आपण औषधं, त्यांना लागणारं आंबवण म्हणजे ते गाईचं जे खाद्य आहे ते, असं सगळं काय आपण देणार आहोत. आणि एक प्रकारे आपण आपली जी कर्तव्य आहे ते जबाबदारीच्या माध्यमातून आपण तिथं पा पार पाडणार आहोत. हे पहा, मदत करण्यासाठी अनेक हात पुढे येतात आणि आज आपण पाहतो मराठवाड्यातली परिस्थिती परत जागेवर येण्यासाठी, परत ते शेतकरी स्थिर होण्यासाठी, तिथला नागरिक स्थिर होण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये सरकार पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी मदत करत आहे. आपल्या या कार्यक्रमाला आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते आदरणीय रवींद्रदादा चव्हाण साहेब त्या ठिकाणी येणार आहेत. मी त्यांना सांगितलं असा असा उपक्रम आहे, ते म्हणले महेश मी सगळे कार्यक्रम कॅन्सल करणार, सगळे प्रोग्राम कॅन्सल करणार, पण त्या कार्यक्रमाला येणार. त्यांच्यामध्ये सुद्धा म्हणजे त्यांचा जो त्या कार्यक्रमाला रिस्पॉन्स मिळाला, मला खरंच मी स्वतःला फार धन्य समजतो की मला मिळालेली सगळीच लोकं, मग राजकीय माझ्या प्र प प्रवासातली माझी राजकीय नेते मंडळी असतील, इथले सगळे नागरिक असतील, त्यांचा मला सार्थ अभिमान आहे. आणि रवींद्र भाऊ, आपलंही मनापासून धन्यवाद. जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे.